पाहू शकता माळशिरस तालुक्यातील फोंडशिरस येथे बाललिंग देवस्थानाचे किती खूप मोठे असे ब्रीडिंगचे वळू आणि खूप मोठे गाई इथे सोडलेले. पाठीमागे आपण रात्रीचा व्हिडिओ केलता पुसेगाव रेसवरून येताना. पाहू शकता किती सुंदर आणि मोठ्या मापाचे जुने खिल्लार पिढ्यानपिढ्या सोडलेले आहेत. पाहू शकता इथं त्यांचं शेणही पडलेलं आहे, कारण हे रात्रंदिवस ह्या परिसरात वळू गाई बसतात. यांचे 50-100 जवळजवळ 50-50चे कळप आहेत त्यांचे आणि असे 10-15 वळू आहेत ते ह्या परिसरातल्या वाड्या वस्त्या बसलेले असतात इकडे तिकडे, ब्रीडिंगसाठी फक्त गावात येतात. पाहू शकता किती मोठा आणि शांत धिप्पाडचे धिप्पाड वळू आहे. दोन वळू बसले तिथं. खूप मोठं आणि भव्य आणि धिप्पाडचे धिप्पाड शरीरयष्टीचे वळू आहे तिथं. असे खूप वळू आहे तिथं पाहू शकता. एकदम शांत बसलेले आहेत, काही नाही, कारण ह्यांना लोकांची सवय आहे. किती मोठा धिप्पाडचे धिप्पाड वळू आहे पाहू शकता. अशा प्रकारचे इथं 10-15 वळू आणि अशा भरपूर 100-125 गायी ह्या परिसरात दिवसभर रानात चराय जातात व रात्री इथं मंदिर परिसरात बसतात. पाहू शकता इकडे शाळा आहे, वरती मंदिर परिसर आहे आणि हे असे बसतात इथं. पाहू शकता किती मोठे भव्य आणि धिप्पाडचे धिप्पाड ताकदीचे वळू आहेत. एकदम शांत, काही नाही, लोकांची सवय लागलेली आहे यांना. ही जुनं खिल्लार आहे ओरिजिनल, जे पिढ्यानपिढ्या लोकांनी सोडलेलं आहे देवाच्या नावानं. भरपूर हे 100-125 जनावर आहेत. याच्यामध्ये खूप धिप्पाड गाई बैल आहेत. पाहू शकता हा चौथा मोठा बलाढ्य वळू आहे आणि हा नवीन आलेला आहे, त्यांच्यातलंच पिल्लं आहे. पाहू शकता किती धिप्पाड आहेत.
हे असेच बसलेले असतात, त्यांना कुणीही काही करत नाही. सेवागिरी महाराज पुसेगाव यात्रेच्या बॅनरवर अशाच प्रकारची गाय आपण बघितली. एकदम शांत बसलेले असतात, हे काही करत नाहीत, असे चरतायत पाहू शकता. सुंदर खिल्लार आहे. संध्याकाळच्या वेळेस आता गोळा व्हायला लागलेत एका जाग्यावर, हे पाहू शकता. पाहू शकता साऱ्या रोडनी गावामध्ये हे आहेत. इथे बी जवळजवळ कालवडी, छोटे खोंड भरपूर आहेत. 5-7 गायी आहेत, 2. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जवळजवळ 100, 125, 150च्या आसपास असून ह्यातल्या एकाला सुद्धा लंपीचा आजार झालेला नाही. रात्रंदिवस मोकळे असताना एकालाही प्युअर देशी आहेत, प्युअर देशी खिल्लारमधून आहेत. बघा एवढी रोगप्रतिकारक शक्ती याची आहे. हे जुनं ओरिजिनल आहे. याच्या शिंगाची ठेवण बघा गाईची. पाहू शकता रोडच्या कडेला बसलेली गाई. जुनी शिंगाची ठेवण पहा कशी आहे. ओरिजिनल पान शुभ्र धिप्पाडचे धिप्पाड गाई आहे, पाहू शकता. निवांत बसलेले असतात हे. पाहू शकता रोडच्या कडेला चरतायत हे. अशा अनेक जनावर आहेत तिथं.
सर्व ग्राहकांना कळकळीची विनंती की ही गोशाळा मल्हारपेठेत तुळजाभवानी मंदिरच्या इथं आहे गोशाळा. आणि गोशाळेचे चालक बाबा हे आजारी आहेत, ते पुण्याला दीनानाथला ॲडमिट आहेत, ICUमध्ये आहेत. तर या गोशाळेला एकट्या आजी सांभाळतात. तर त्यांचं खाद्य संपलं आहे. तरी ज्यांची इच्छा असेल की ज्यांचं गाईवर प्रेम असेल अशांनी गोशाळेमध्ये भुसा मार्केट यार्डला म्हसवडकर कृषी खाद्य तिथं भेटतं, किंवा एखाद्याला जर जमत नसेल तर हे नंबर आहे बघा, गोविंदास आणि रामदास तर तुम्ही ह्यांना ऑनलाईन जरी पैसे पाठवले तरी ते इथं हे करतात, खाद्य पाठवतात आणि तुम्हाला फोटो पाठवतात. त्यांचा नंबर आहे बघा, लँडलाईन 281383 आणि 282198 हा लँडलाईन नंबर आहे त्यांचा. कृपया गायांना मदत करा. बाबा आजारी असल्यामुळे एकट्या आजी 70 वर्षाच्या आहेत, त्यांच्या जोडीला आमच्यासारखी कार्यकर्ते येतात, पण गायांचं खाद्य भुसा संपला आहे आणि बाबा दवाखान्यात ॲडमिट आहेत, आजी घाबरलेले आहेत. तरी कृपया सर्वांनी सहकार्य करावं.
शकता मध्यवस्तीत घराजवळ एक दोन वळू, इथे एक वळू बसलेलं आहे.
आणि ते एक वळून दोन गायी बसलेले आहेत. यांना कुणी काही करत नाही. हे लोकवस्तीत बसले, सकाळी रानात चराय जातात. आणि पाठीमागे बघितलं दोन कळप जवळजवळ 50-50 गायींचे होते. अशा प्रकारची संस्कृती जपण्याचं आणि आपलं देशी गौ वंश टिकून राहावा याच्यासाठी गायी देवस्थानाच्या निमित्तानं तरी जिवंत राहत आहेत. पाहू शकता खिल्लार गायींचा चाललेला कळप. हा बाणलिंग देवस्थान फोंडशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर इथला आहे. जवळजवळ 100 ते 125 गायी, 100 ते 150 गायी आहेत आणि ह्या दिवसभर चरून एका ठिकाणी बसायला येतात. दोन कळपामध्ये बसतात. पाठीमागे आपण एका कळपाची शूटिंग केली, ते रानामध्ये बसतात व हे गावामध्ये हॉस्पिटलच्या समोर बसतात मध्यवस्तीत. पाहू शकता किती मोठ्या गायी आहेत. पुसेगाव यात्रेमध्ये बॅनरवर आपण अशाच प्रकारची गाय बघितली एक पुसेगाव यात्रेमध्ये. पाहू शकता हे पिढ्यानपिढ्या अशाच गायी आहेत त्या सुंदर मोठ्या मापाच्या. पाहू शकता किती मोठा गायींचा कळप आहे हा. हे गायींचा कळप मोकळेच असतात. तुम्ही लाईटच्या उजेडामध्ये खिल्लार गायींचा कळप बघताय. हा खिल्लार गायींचा कळप बाणलिंग देवस्थान फोंडशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर इथला आहे. पाहू शकता वळू बैलांच्या पाठीमागे ह्या गायी निघालेल्या आहेत बसण्याच्या ठिकाणी. ह्या रात्री बसायला असतात शेतामध्ये. ह्या जवळजवळ 150-125च्या आसपास गायी आहेत. दिवसभर रानाने चरतात व रात्री एका ठिकाणी इकडे येऊन बसतात. अशीच गाय आपण पुसेगाव यात्रेमध्ये पुसेगावच्या शर्यती बॅनरवर पाहिली.